हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना.
बाई, आम्ही पण आलो पाहिजे बरं का त्याच्यात.
तुम्ही आता माग असल्यावर कसं येतात हो का?
हा, मग आम्हाला काय सोडायचं?
खाली बस.
आम्ही इकडे येतो ना, आम्हाला इकडं तिकडं करा आम्हाला
पाहुण्यांची पंगत. कस काय जेवणाचा बेत बनवलाय मस्त पैकी बर का. पुरी, भात, काय अजून वांग्याची भाजी, वांग्या बटाट्याची भाजी, अजून काय चपाती आणि बुंदी आहे ना आमची.
मागून येते, मागून येते.
तयार होती.
हा?
नाही, मागून येते, मागून.
तयार होती.
हा, आमची बुंदी तयारच आहे अजून, म्हणजे तयार होती. आमचं जेवण होऊन एक तासाने येईल.
नाही, 10 मिनिटांनी येईन.
हा? 10 मिनिटांनी येऊन द्या, आपण परत एक पंगत बसवू मग.
त्या मामीला पहिल्या व्हिडिओत घ्या बरं का, त्या उभ्या राहिल्या.
बाई, मला तर घ्या ना मध्ये काहीतरी.
हो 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 हो.
आमची पण ते मागून येते.
हाय की, हाय की.
खाली बस के तू.
तुम्ही जेवाय बसला नाही, तुम्ही जेवाय बसायचं ना मग.
नाही, जेवायला आता आम्ही आहेत ना वाढायला.
म्हण ना, मी तर पुरी खाते, खाय ना मग.
हा, मी खाते की पुरी.
हा, खाय.
हा, मी पुरी खाते.
म्हणजे
तर एक नंबर असा जेवणाचा बेत आहे. आमची पाहुणी सगळी जेवाय बसल्यात.
तुम्ही सारखं मध्ये.
तुम्ही इकडे या.
हाय, मी तिकडे जाऊ का? आई, तुम्ही जेवतात ना सगळे, नको जाऊ दे.
या या ताई, तुम्ही आहे ना ती फॅन पलीकडे सरका आणि पाठीमाग सरका आणि त्यांना तिथं जेवाय बसू.
नाही जाता यायचं, नाही जाता यायचं.
जेवायला नाही, मी बरं इकडं.
हा बरं बस.
नाही, राहू दे, नको जेवायला बसते
नको.
बर बसा बसा,
नाही.
खाली बसा, खाली बसा.
हा, इथं बसते ना मी.
बर बसा बसा, तुम्ही बसा. हा, तर आम्ही ओळख करून देतो.
बसलो बाय आम्ही.
हा, द्या ओळख करून.
हा, नवरीचं कोण कोण कुठलं कोण आहे काय. तर
मी आहे नवरदेवाची मामी.
नवरदेवाची मामी,
हम्म.
नवरीची आत्या,
नवरीची आत्या.
नवरीची आत्या, नवरीची मम्मी,
नवरीची आई, नवरीची मावशी.
नवरीची मावशी.
हा, बोला बोला.
वो साली है, वो नवरदेव की साली है.
आधी घरवाली.
आधी घरवाली.
ती नवरदेवाची आजी.
ती नवरदेवाची आजी,
नवरीची आजी.
नवरीची आजी.
नवरीची, सॉरी सॉरी, नवरीची आजी
मावशी, मावशी, मावशी.
आणि ती मावशी.
आणि ती नवरीची मावशी आणि
आणि ही पण नवरीची मावशी.
बाय बाय.
ती पण नवऱ्याची मावशी.
नवरीची मावशी.
आणि नवरदेवाच्या आईला का सोडलं इकडं?
नवरदेवाची मामी.
नवरदेवाची भाऊजाई, नवरीची
नवरदेवाची नवरदेवाची
नवरदेवाची आई आहे ना सध्याच्याला कशी धावपळीच्या ह्याच्यात आहे, त्याच्यामुळं
अरे तसं नाही,
दाखवा हो, दाखवा दाखवा
नवरदेवाच्या आईला साईडला ठेवली.
थोडं दाखवा ग थोडं.
पण तिला आपण एंट्री घेणार तिची, आणि तिची स्पेशल एंट्री राहणार आहे वरमाईची.
बुंदी वाढतानी
राईट राईट राईट.
बुंदी वाढतो.
तर बस ना तिथं तू.
बुंदीची आहे ना, त्या बुंदीसाठी
ए दादाची आई बस.
येते येते, बसा इकडं.
ते ऐक ना, तिचा काढ.
हो आयो, ही राहिलं ना आमचं आमचं ती काय म्हणतात ओळख
नवरदेवाची मावशी.
नवरदेवाची मावशी.
करून द्यायची नवरदेवाच्या मावशीची राहिली.
जाऊ दे बाया, बसले खाते मी.
बोल की तू.
या जेवायला म्हणा.
काय मी नवरदेवाची मावशी म्हणू? बरं बाय, मी मावशी जेवते मी.
हा हा, नवरदेवाची मावशी आणि आमची आमची कोण?
या जेवायला.
तुमची कोण आहे आता मलाच माहित नाही.
आजी.
अग बाय, आजीला बी गायली, आजीला बी गायली ताई, आजीला बी गायली म्हणलं.
ए मंगल.
नाही.
हं?
दादा.
तर बघा
ए शिवम कुठे?
त्याला बोलव जेवायला.
ही आमची सासूबाई, पण संपर्कात नसल्यामुळं आजी. आम्ही आजी, आमची सासूबाई आमच्या संपर्कात नसते, त्याच्यामुळं आजी. आणि ती तर तुम्हाला माहितीच आहे, ती वर्मा आहे.
अंगाव घेऊन बसली म्हणा पिकल्या केसाची.
गारला गारातली आमची सासूबाई, त्याच्यामुळे आहे ना बळच जेवण घालायचं चाललंय. त्याच्यामुळे काय केलंय आम्ही, अंगावर देऊन जेवायला लावलंय. पण ती बुंदीची वाट बघते, वाढूळ झालं. आता आमचा जे नवरदेव आहे ना, आता कसं आहे, हा महाग कसं भावा बहिणीनं कुणी कराय नसलं ना, मग अशीच धावपळ स्वतःची होती. त्याच्यामुळे आहे ना त्याचीच धावपळ चाललेली आहे. आणि ती गेलाय बुंदी आणायला आणि आम्ही सगळी बसलो जेवायला. हो, आपण खातोय की हे काय आपलं.
खाऊन घे. खा. खाऊन घ्यायचं, खायचं पण आणि बोलायचं पण.
सगळ्यांनी जेवायला या, परत म्हणसाल तुम्हीच पडला तुटून आणि आमचं काय.
वय ग पूनम.
हा.
येईन तर तोंड गोड गोड करायचं तर पण गोडच येईना अजून.
गोडच नाही होणार ना तोंड गोड.
हा, मग ते तर
आणि ती मेन ठिकाणीच होणार तोंड गोड. होय, नवरीची आत्याच ना?
हा.
आत्या, नवरीची आत्या मेन ठिकाणीच तोंड गोड होणार का नाही? आपण घामेल्यात बुंदी मांडू, टेन्शन घेऊ नको. हा, बैठकीत आपण घामेल्यात बुंदी मांडणार, राईट का नाही? आता जेवा, आता जेवा. पण ती <laughs> का लाजती.
वांग खायचं का?
फेवरेट आहे आपलं प्रसिद्ध वांग बटाटा.
प्रसिद्ध आहे.
बाई, वांग म्हणा ते.
वांग.
दिसायचा बोंबलाचा तुकडा.
नाही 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 नाही.
वांग्याचे फळ आहे.
वांग्याची भाजी हा.
पण वांग दाखवा ना तू.
नाही, मी बोलले, मी कुठे म्हणले बाई?
तुम्हाला दाखवते जेवण कशा पद्धतीने बनवलंय. एकदम भारी जेवण आहे. आवडलं का तुम्हाला? नाराज होऊ नका.
हो.
आवडला.
हा, आम्ही नवरदेवाच्या माम्या आहेत आम्ही पण. हा, मग नाराज होऊ नका. आता माम्या लय लास्ट आल्या, काय सांगायची. दाखवते तुम्हाला भाऊ बहिणींनो.
बर का पोटभर झाली का भाजी चांगली?
हो का, एक नंबर.
एक नंबर.
हो का,
हा बाई, खा बाई, आम्ही बी घाई घातली.
आता बोला, चलू दे आता.
आता काय चालू द्यायचंय सगळं झाल्यावर का?
आता स्पष्ट दिसताव की तुम्ही,
आता हाताचा तोंडाचा भांडण करा म्हणाव.
आता ठळक दिसतात ग.
आता स्पष्ट दिसताव. मगाशी कसं आहे, असं सेल्फीच्या कॅमेऱ्यामुळे व्यवस्थित दिसत नव्हता.
आता सगळं व्यवस्थित
पूनम
आता ओळख खरी तुमची पटवून द्या.
दिसतंय.
कोण?
मी नवरीची, सॉरी नवरीची ती बाई, मी नवरदेवाची मामी.
ऐ काय म्हणते ती? हाताचा आणि तोंडाचा भांडण होऊ द्या म्हणाव.
हा, हाताचं आणि तोंडाचं तुमचं चलू द्या भांडण, हाताचं आणि तोंडाचं. हा, तर बघा भात पण मस्त पैकी बनवला. कसला आहे आपला मसाले भात, जिरा
जिरा राहायचंय.
या इकडं मग भात.
राईस. हा, आजे गुडग दुखत्यात, आजे भात खाऊ नको.
जाऊन दे, मरू दे.
भातच घ्या तर त्याचा पत्ता नका घेऊ.
<laughs> कसं काय आहे बघा बरं.
भुक्याला काय नाही होत आहे का नाही?
हा?
अक्का, तुला काय पाहिजे?
हे काय तिकडे ठेवलं?
सर्व इथं.
टाकू का आजी मी?
आजी.
मंदा,
तेवढा डिकळा टाकायचा, माझ्या देवाचंच झालं, डिकळा तेवढाच टाकायचा.
ते पांढरा चमचा द्यायचं ना भाताला ते वर अटका.
बस, लय झालं.
धरत आहे तिकडे.
अगं घेता नाही येत बाई.
घेतलं घेतलं.
कोणता तांदूळ होता? बासमती राईस आहे, पण काय नाव होतं ह्याच?
जिरा राईस.
अहो जिरा राईस आहे, पण तांदळाचं नाव काय आहे?
उकडा तांदूळ आहे, उकडा तांदूळ आहे ना ग?
नाही नाही, जिरा जिरा राईस.
मग कोणतं होतं तो? तेलकट तांदळाचं काय नाव आहे ते? नीट बस ना.
तांदळाचं काय नाव आहे?
नाव म्हणजे नाव आहेत की तांदळाला, त्याचं नाव काय होतं?
ते गेल ते आणायला काय माहिती.
हे गेल ते, हे ते म्हणते जिरा राईस आहे.
घे ना बाई,
जिरा राईस, जिरा राईस तांदूळ असं नाहीये.
देखण्या रूपाची पोरगी.
लाजली हो, लाजली.
ए, जीव दे तिला.
अगं मग एखादं गीत गायचं त्याच्यामध्ये.
मग म्हणते की हा.
बिचारा जेवतात आम्ही सगळे. हम्म?
चांगलं ते.
चांगलं म्हण.
कलवरीवरच गा आपण व्हिडिओ चांगला आला पाहिजे, लाईक मिळालं पाहिजे कलवरी.
हा. मग देखण्या रूपाची पोरगी,
कोणाची?
लाजती.
डोळे नको झाकू बाई.
सरळ हो, सरळ हो.
गीत दाखवायचं शायनिंगला दे.
देखण्या रूपाची देखण्या रूपाची मेवणी आमच्या दादाची.
लाजायचं नाही.
हा?
लाजली, लाजली.
हा, लाजती. अगं लाजणार नाही तो अजून काही दिवसांनी. शिवनेवानीच आहे बघा.
त्यांची पोरगी तशीच आहे ना बारीक, ती नाही आली का हो?
हा. कुठे गेली काय नाही.
ती खरं काय नाही आणली हो?
आ करवलं तर लय लांब, करवलं तर लय लांब उभा राहिला बाबा.
दारात उभं राहिला. खाल्लं नाही.
ते जेवला, त्याला बसवलं होतं जेवायला.
हा? चला लवकरच आपली होय, लवकर तयारी करा आजी करून आम्हाला बी नाचायला भेटेल असं. होय.
होऊन द्या लवकर तुमच्या आशीर्वादाने.
करायची ना तयारी.
हा हा.
तुमचा पण आशीर्वाद पाहिजे सगळा.
देवाला प्रार्थना करा की लवकरच होऊन द्या.
आमची आहे, आमच्या भोलेनाथाला आम्ही प्रार्थना करतो लवकरात लवकर. होय.
मावशी बघा,
ननंदबाई, ननंदबाई गप्पच झाल्या.
अहो तुम्ही बोला की व्हिडिओ काढतात त्या तुमचा.
अगं मी तोंडात घास घातला.
हा नाही नाही, ते म्हणलं म्हणूनच म्हणलं काय नाही.
मी खाते जरा, खातानी मग तरी म्हणत होत.
तुम्ही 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 खावा, तुम्ही खावा, टेन्शनच घेऊ नका.
जाऊ दे मग, कर तिकडं.
आमचं अजिबात टेन्शन घेऊ नका, आमचं अजिबात टेन्शन घेऊ नका.
खाताना डिस्टर्ब नका.
ए, त्या पिलीला, ए परा पिलीला ना पिल बोलू ना.
पण जेवणाचा बेत एक नंबर बनलाय बर का. आणि आम्हाला अजून बुंदी खावा खायची माहितीये का?
झोपताना
जेव्हा तोंड भाजन तवा.
नाही, आताच जाऊन द्याव, अजून दुसऱ्या बुंदीची आतुरता आहे आम्हाला.
हा मग. नाही, दुसरी गुलाबजामची आतुरता आहे. हा मग
गुलाबजामुन आहे व्हय. मग नाही टेन्शनच नाही, मग बुंदी आणि गुलाबजामुन आम्ही संगच खाणार.
आता बुंदीवरच आम्ही भाऊ.
बर.
खा ना, का चाकत मागत खाता, खा ना.
हे इकडे चाललंय खाना खाना करा ना तिकडं.
नाही नाही, त्यांना म्हणते.
भाताचं दे बरं ताट, भात देते त्यात.
घ्या भाजी घ्या. हे इकडे दे ना भाजी त्यांना.
त्या वाटीत ठेवलेली वाटीत.
करीला म्हणलं ना भाजी घे तिथून दे.
आहे का वाटीत?
आहे ना. माझं लक्ष आहे सगळ्यांना.
वांगे बटाटे टाक ना जास्त, घट्ट घट्ट भाजी टाक.
पुढं ठेवले ना भाजी वाटीत.
हा, घटघट
हाय हाय.
भात घ्या ग आया बायानो, भात तसंच पडून राहील नाही.
भाजी खावा.
हम्म?
बघ बरं, एवढं मोठं खटलं बसलं घरामध्ये तरी अजून इकडं आहे जागा.
भाजी भाजी घेते जरा.
घे ना मग भाजी.
मग मग मग
बसले असते.
बरं
अजून बसतील कितीतरी.
वंदा भाजी घे ना तुला.
बसले सगळे. हा
तुला दुसरी घे. घे ओतून. घे ना ओतून.
जाते आम्हाला जाता गेले आमच्या पाहुणे.
लिंबू काय नाही घे ना.
दे इकडं मग.
अरे
नाही बाय.
पुरी, वांग्या बटाट्याची भाजी.
आणि दुकान का?
भात तर खाल्लाच नाही ननंदबाईने आमच्या. हम्म.
आजीबाई काय घ्यायचं?
टमाटर लिंबू कुणी घेतलं नाही का काय?
नाही घेतलं.
का बरं असं?
कांदाच नाही त्याच्यात.
अहो, कांदा ठेवला असता, पण कांदे आहे ना वेगळ्या जेवणाला असतो ना,
काय म्हणतानी
हा नाही,
त्याच्यामुळे ठेवला नाही व.
नाही, ह्या जेवणाला पण असतं थांबा. भाजीच चांगली झाली.
असं ना.
तुम्ही मागितलीच नाही ना मग कांदा द्या म्हणून.
त्या तिकडं लाईक करा त्यांना माग बसल्या तुमच्या.
माग नवरदेवाची मामी,
हा हा, नवरदेवाची मामी.
नवरदेवाच्याच मामीने
भाजी करणारी, भाजी करणारी
नवरदेवाच्या मामीनी वांग्याची भाजी भात हा कणिक मळून दिलंय.
हा, ह्या वेळेची वांग्या बटाट्याची भाजी फेमस, प्रसिद्ध भाजीचं काय ही काय काय म्हणतात त्याला, संगीता मामी भाजी बनवली संगीता मामीने, है ना?
संगीता मामी.
हा
छान झाली, एक नंबर झाली.
एक एक नंबर. पाहुण्यांना आवडली आमच्या,
जेवणानंतर त्या पण राहिले.
पाहुण्यांना आवडली बस. आम्हाला टेन्शन आलं होतं. मग काय,
पण तरी तुम्ही वांग्याच्या भाजीकडे बघून निर्णय घेऊ नका, चांगला निर्णय घ्या.
<laughs> चांगला निर्णय घ्या.
आहे की नाही? बरोबर आहे ना?
थोडा
मग चांगला निर्णय
सांग.
नाही त्यांना ते खायचे.
घ्या.
आजी भाजी घ्यायची का तुम्हाला?
आम्ही जास्त या कोड्याच खाणारे नाही.
मला नाही घ्यायची.
त्यांना हे सगळ्या भाजीपाल्याची याची सवय, त्यांचं काही नाही.
झालं.
दादाची आहे, दादाची आहे.
वाळलेले नका खाऊ, सुकलेले.
तू जेव, तू टेन्शन घेऊ नको.
मी टेन्शन घेत नाही, मला फक्त तेवढं टेन्शन आलं, मला बाकी काय
तिला बुंदीचं टेन्शन आलंय बघा.
हा ना, खरंच.
हम्म.
जेवण का झाल्यावर काय फायदा आहे त्याचा?
अंगा असं.
बुंदीचं नाही, मुलाचं टेन्शन आलं.
अहो नंतर बी गोड खाता येते एवढं काय.
नाही, उशीर म्हणजे
मुलाचं जाऊ दे बाई, ते तर
तुम्ही येऊन द्या
आता ती उशीर
येईनच.
व्यवस्थित घरी.
झाला ना यायला त्याला,
एक तर लांब गेले आणायला
नाही लई चक्रा मारलेत ना इकडं
त्याच्यामुळं
हा ना,
तिकडं जायला.
श्रीगोंद्याला पार बनवायला.
सकाळपासून गेलाय ते बी. भाजी
त्यांचं काय
ती बनवून आणण्यामुळं टेन्शन झालं, हे झालं ना.
घ्या ग बाई. ए बा, भाजी घे ना.
फ्रेश बनवून आणायला.
या की इथं वाटीत भाजी.
देखो.
बनवून नसती त्यानं काल सांगितलं असतं ना.
दिदे तुला रस्ता घे ना ग.
भाजी घ्यायची थोडी कोरडी
ए,
दे मी वाटी भाजी दे
खायला,
आत्या भाजी घे ग इथून
भाजी घ्या.
आत्याला दे, ते पोळीला दे ना भाजी.
आत्या.
म्हातार माणूस आहे.
जेवढं लागेल तेवढं.
घ्या घ्या, खा भात घ्या.
हे बाई, अगे
भात घ्यायचा का
ए हिरे तुझ्याकडे नंबर आहे ना दादा.
मला नको ह्याला पाहिजे. घ्यायचा.
अगं केलता मी फोन, तुला किती वेळा सांगू,
मग
रात्रीच निवडून
ये तू म्हणलाय निघालूया.
बस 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 बस.
निघाले मग अजून कस काय पोहोचायला ते इथं?
सकाळी निघाला म्हणते माझं आता तिकडं त्यांना बी म्हणलं, ते म्हणले निघालाय तो.
लांब आहे का?
श्रीगोंदा मग लांब आहे की.
लांब आहे ना.
दोघींनी तेवढं उरकलं.
हम्म.
चांगला
आता आम्ही नाही का
तुम्ही इथं कसं नाही आलं मग आता?
आम्ही श्रीगोंद्याला उतरलो बस स्टँडला आणि तिथून मग गाडी केली दादाने.
केळं दूध टाकून रवा झाला असता किती का छान आहे की नाही?
वंदा काढून घे ना.
थोडंफार केला
वंदा काढून ए वंदा.
रिक्षा केली का?
मी
वरती ताटाला.
गाडी
केला असता शिरेमध्ये म्हणजे केळं बिळ टाकून
मग बघितले नाही का मग?
त्या अश्विनीला पण टाक ना रस्सा.
मी नाही पाहिलं बाई. काय नको आहे मला.
खा ना, पातळ घ्या ना भाजी.
बरंच लांब आहे.
घ्या ना, घ्या ना,
पाहिलं.
जेवण
घ्या बा, ही घ्या चपाती घ्या,
नव कर नवरीची आई ना.
आपली फेमस वांग्या बटाट्याची भाजी घ्या. तुम्हाला माहित आहे का, अख्ख्या व्हिडिओ मध्ये आहे ना, म्हणजे अख्ख्या युट्यूब वर मला वांग्या बटाट्याची राणी म्हणून ओळखल्या जाते. हा, प्रसिद्ध वांग बटाटा, कारण की माझ्याकडे कालवण तीच असते सारखी.
वांग बटाटा
हा. आज वांग की उद्या बटाटा की परवा वांग की परत तेरवा बटाटा
वंदा कालवण घे.
घेतलंय ना.
असं.
खात्यात का घरातले सगळे असं?
त्याच्यामुळं हा
आपण नाही लाजत बाई, आपण
खात्यात सगळे?
नाही नाही
खातो बिंदास.
मग आमच्यात असं मटण ही खाणारे
पोटाला लागले आता, भूक लागली की मटण
नॉनव्हेज नाही.
नाहीत कुणी,
कधी केलं त्या पोरी खात नाहीत बोट.
आपल्याला कोणी खा म्हणून नाही तर नाही म्हणून
हा का?
त्यांना आवडीचं म्हणजे वांग आणि बटाट,
आपला आपला दान का.
खायला लागतंय बाई.
हा का?
बाई तुला भात घ्यायचं का ग?
दुसरे कालवण खात नाहीत. मटण ती असं जर काय केलं ना तर ती जेवतच नाही त्या.
ते ताट दे तिकडं, भात देईन ती.
नाही जेवत हं?
नंदा भात दे.
आणि त्यांच्या बापाच्या गळ्यात तर माळ आहे, त्याच्यामुळे विषय द्या सोडून.
ते बी नाही खात.
हा, तुम्ही माझ्याच वाट्याला का दिलं का हे सगळं?
मग तो उष्ट खाऊ का मी?
अयो बया, म्हणजे एका ताटात तर जेवाय बसले आणि मला म्हणते
हे मग माझ्या वाट्याचं खाल्लं दोन फोडी मी.
वांगी आणि बटाटी, वांगी खाल्या.
हा, मला आवडते ते खाल्लंय.
मग
आता हे
लागते भात घ्या, भात घे.
मी बी वांगीचीच ही आहे की.
हा, मग आता हे खायचं तू बाकीचं.
हे अक्का
हा,
रस्सा घ्या अजून भाजी.
तिथे मग झाल्याबरोबर खाल्ली होती भाजी.
तुम्ही घ्या ना भात आता त्याच्यामध्ये.
नाही आहे माझं झालंय, मी बसले आता
हा.
येस वाटे.
तुमच्यामुळं.
हे नव्हत्या.
ए बाई भात घे.
काका भात घे का?
मला तेलकट नाही खाऊ वाटत मला.
सकाळी तुम्ही खाल्ली भाजी.
आता आम्हाला खाल्लं ओळख तरी की मला.
खरंच मला लय तेलकटाची झिन बसली नसती, खाऊ वाटत नाही मला काय केलं,
पोळ्या तुम्हीच खाल्ल्या का?
सकाळी मग साडे दुसरी होती, आंघोळ केली नव्हती.
पण तरी मी दोन पुऱ्या खाल्ल्या.
असं होय, मी म्हणलं
इथनं गेल्यावर तिथं पसारा
नाही हा?
दुसरं नाही नाही.
आवरला आणि मग आंघोळ केली.
दोन्ही पोट भरलं बस.
मी किती जेवण
अहो तेलकट नाही,
ते तेल होत मी हाताला चोळले.
खाल्लं.
तेलकट नाही खाऊ वाटत.
बोट ओरडे त्या बाई.
तेच ना मी म्हणलं
हा.
मला तेलकट नाही आवडत, चोळून खाल्ली पुरी.
मला काय म्हणलं आता एवढं सगळं केलंय, धपा धपा टाकले आता दोघींनी.
तेलकट नाही खात
नाही लय तेल आहे.
मला आवडली म्हणून मी खाल्ली ती.
म्हणून मी म्हणलं होतं चपात्याच नियोजन.
ते काय करायला पाहिजे होत
दादाशाही काय म्हणलं होतं तुला,
नाही, पुऱ्या बनवल्या ना
हा
पुऱ्याच्या नादाला लागून नका, चपात्याच नियोजन करा
पेपर मध्ये टाकायला पाहिजे होत्या. पेपर मध्ये
इथं
म्हणलं का नाही?
तेल लगेच ओढून
पेपरच नाही आहे हिराताई, पेपरच भेटाय ना आम्हाला इथं.
पाहुण्यांना बाजरीच्या भाकरी कधी
हा ना.
मग साधं ते कॅलेंडरचं पान पण नाही सापडलं.
हो का, आला बुंदी, आला आला बुंदी,
बुंदी आला का? आला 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 बुंदीवाला आला.
बुंद्या आला बघ.
बुंदी आला. आता अर्ध्या पोटाने राहावा सगळी.
काय नाही का, खा बाय थोडी थोडी. आता आलाय तर घेऊन खा.
आता वाटी वाटी बुंदी खावा.
हा खाते ना मग काय.
बाई बुंदीवालाच आलाय खरंच.
गाडीचा आवाज येतोय की?
गेली होय. मग जाऊन द्या, बुंदी गेला.
नाही येईन येईन आता.
उष्ट आहे मावशी पाणी.
धू का हात मी?
उष्ट आहे पाणी.
पाणी उष्ट ते.
हा दो.
हे बाई, पाणी दे ग मंदा. हात धुतला ग पुरी नु म्या.
हे इकडे द्या.
ते माणसाला आम्ही जेवतो, म्हातारीला हात धुतला.
हे चांगलं आहे का पाणी? हा हा, ते चांगलंच आहे, जारचंच पाणी आहे ते.
नाही नाही, तसं काय नाही आजी.
जरा हे तिकडं
हाय हाय हाय, दे त्यांना.
याच्यातून घ्या बुडून.
हे नाही ना जाणार त्याच्यात.
दादाच्या वडिलांनी फोन नव्हता केला काय दादाला? होय का
ताट घ्या सगळे.
मग?
त्याच्यात पाणी आहे का? थांब, हे टाकून देते मी थोडं.
नाही ना, चांगलं पाणी दे.
मग याच्यात टाकू का भांडे ते?
बाहेर गोळा करून या.
नको, थांब जरा, हे पाणी होते मी कशात तरी.
मम्मी, ती भाताचं दे.
होय.
हाताच पाहिजे ना मग सांगायचं नाही इथं.
नाही झालं.
दे चमच्याने तुझ्या. घे रे चमच्याने तुझ्या हाताने घे. तुला केवढा खातो माझ झाले.
हे चांगलं पाणी आहे.
नाही होय, नाही होय म्हणून मी बी दोन्ही पुऱ्या वाढल्या चांगल्या.
बर का.
पण लय पुऱ्या आता पाणी लय पिन मी.
नाही खा.
पाणी लय लागतं.
कुणाचं वाजतंय का फोन?
तुमच्या <laughs> दाजीचा वाजतोय हो फोन.
ये बरं इकडे सरकार.
तुम्हाला खायला आहे.
टाकू पटापट.
मला पण बाद झालंय आता. मी नाही
हे काय?
हा, टाक.
नको, बाद झालं आता.
तुम्ही सारखं आजी माग.
पुरी खा.
पुरीनच मी पाणी पिणार आहे आता लय
नाही आता मी उठून बाहेर बसले.
ते खाऊ वाटत नाही आहे.
तेलकट.
थांब जरा, आता बुंदी येईन मग.
हा, बुंदी आल्यावर सेपरेट बुंदीचा इडीव आम्ही टाकणार. आमचा बी जावायचा, आम्ही बहीण आहे, आम्ही नवरीच्या साईड नाही, आम्ही नवरीच्या साईड नाही, आम्ही नवरदेवाच्या साईडनं नाही.
धुवा का मग आम्ही हात?
थांबाव थांबा, आपली बुंदी आपण हे करू.
मग काय हात वाळूस तर बसवायचं का बंद येस.
काय हडताल करा, बुंदी येईना अजून.
हे थांबा थांबा
ये नाही नाही, दमाने
आलीच पाहिजे.
2 मिनिटं थांबा.
येऊ दे, त्याचं काय नाही एवढं.
आलीच पाहिजे.
आमची पोरगी आहे, आम्ही बी नडवून धरणार.
थांब ताई, मला जरा ना त्या दाद्याला फोन करू दे.
मग आमची पोरगी आहे, आम्ही बी नडवून धरणार. आम्हाला बुंदी आलीच नाही अजून, का म्हणूनच आली नाही?
प्रभू.
आली आली वाटत आहे अर्ध्या.
हा,
अर्ध्या वाटत आहे, आली आली.
अर्ध्या वाटतच आहे, अर्ध्या वाटत आहे. आम्ही भांडतो तुम्हाला, तुम्ही नवरदेवाकडून आहे ना?
मी भाऊज आहे नवरदेवाची.
ते काय ते खांबाच्या बरोबर मध्ये बसली, अर्धी इकडे आणि अर्धी तिकडे.
हा.
धोका काय झाले आता?
दोन्ही कोण आहे ती?
हा?
इकडून मावशी, इकडून भाऊज आहे, दोन्हीकडून आहे म्हणून मध्ये
धोका
हा, दोन्ही कोण आहे ती.
बसले बरोबर.
मग आम्ही बी पार्टिशन दोन्ही कुंडच ठेवावं का काय?
हा.
इकून माम्या इकून मावश्या काय नवरीच्या.
हा, नाही, इकून मामी आणि तिकून मावशी. हा बघा, आमचं पार्टिशन बी दोन्हीकडूनच आहे, आम्ही एकीकडून नाही.
हम्म. हे माझच आहे ते माझच आहे.
हा, आमची नवरी आहे, आम्ही काही बी करू.
अगं नवरीची कलर माझे गुडघे गेले.
कलवरच लाजू राहिली बाई.
नवरदेवाची मेहुणी आम्ही करवली नाही म्हणणार, आम्ही नवरदेवाची मेहुणीच नाव ठेवणार आता. हा? बर का? बर का?
काय बाई, घरी तर किती काम करत होती पटपट, इथं लाजू लाजू जायला लागली.
खा खा, लाजू नको ए दिदे, खा तुझं खा, जेवण कर.
तुम्ही गेलते का तिथं?
कोण
घरी लय काम करत. हा गेलते ना,
होय.
अगं बा, ताट उचलून
किती काम करत होती सगळ्या पाहुण्यांना
होय.
पाणी.
जेवण पाणी बिनी.
ती आहे ना नवीन माणसं आता आल्यामुळे ती लागते.
तिला आम्ही म्हणलो ना तू पण ये इकडं, आम्हाला थोडं काम करू लागायला.
हम्म हम्म
आम्हीच बोलावली तिला लग्नाच्या आधीच, कलवरी नवरीच्या आधी कलवरीला बोलवून घेतली.
ते येणार ना आता लग्न झाल्या बा कशी पळते, मग लाजणार नाही ते, मग येणार ते.
भात घ्यायचा का ग? एकदा सवय झाला कशाला
धुतलं होय हात?
हा हा
लाजत? मग तुम्हाला खुद म्हणीन मला द्या
पोटभर जेवली का?
हा हा.
येडो काढून. आहे ना बाई?
मग आम्ही दोघी नाचून येडीव काढणार मग. होय, आम्ही काय लाजतो काय दवा?
तुझा व्हिडिओ लगेच टिकटॉक वर.
होय, टिकटॉक हा गोलीगत.
इथं बुक्कीट बुंदी.
आमची सासूबाईचा जाच करायला चालू केला तिने, डोळ वटर वटर जाम झाली बाय बा वहिनीनं. हा, आमच्या सासूच्या जाऊबाईत म्हणजे आमची सासूबाई, पण मी आजी आजीच म्हणते. ती मला सारखे म्हणतात आजी म्हणू नको. माझं म्हणणं कसं, आजी म्हणल्यावर तरी माझी जाच करायचे नाही म्हणून आजी म्हणते व. बाकी दुसरं काय नाही. सासू जाच करते ते सासा, आजी म्हणल्यावर जाच करायचे नाही तर.
बरोबर.
हा, ती काय वाढूच्यान झालं डोळं वाटत अशा करू करू, पण मी नाही बघितल्यावानीच करते आपलं.
आजीचे डोळे तरी दिसतात का त्याच्यामध्ये?
बाया, कशाला डोळा ओटरू मी?
हा
डोळे दिसतात.
मग बती काय दिसते की कसं दिसत
नाही नाही, डोळा नाही ग बायानं वटरत.
नाही वाटत होय.
तिचे तिचे.
बघा सासा भियायला लागल्यात आता सुनांना.
हा.
हा, पर जाऊ द्या भाऊ बहिणीनं, कस काय वाटला बेत नक्की सांगा. आमची पाहुणे खुश झाल्यात का?
छान झाला, छान छान आहे, छान आहे, खुश झालं.
चला बाय बाय सगळ्यांना.
संगीता, इकडे ग बाई.
गुड नाईट नाही म्हणणार आता आम्ही, काय झोपणार नाही, आमची बैठक आहे आता मोठी.
बिचारला टाकावं लागन म्हणावं लगेच.
हा, बाय बाय.
बुंदी वेटिंग वर आहे म्हणा.
हा, बुंदी वेटिंग वर आहे नाही, पण बुंदीच आम्ही सेपरेट काढू व्हिडिओ जर आली तर लवकर. बर, बाय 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 बाय.